आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
ऑनलाईन गेममध्ये नुकसान झाल्याने एका तरुणाची भाटकी तालुका माण येथे आत्महत्या. ऑनलाईन गेममुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. अशा गेमवर बंदी घातली जावी अशी मागणी जनतेतून होत आहे. ऑनलाईन गेममध्ये नुकसान झाल्याने एका तरुणाची भाटकी तालुका माण येथे आत्महत्या केली असल्याची घटना घडली आहे. भाटकी तालुका माण येथील सुयोग मच्छिंद्र शिर्के वय वर्ष पंचवीस या तरुणाने भाटकी तालुका माण येथील शेजारच्या घरात छताला वायरने गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेची नोंद म्हसवड पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर तरुणाने भाटकी येथे सिमेंट वीट तयार करण्याचा कारखाना सुरू केला होता. दरम्यान त्याला ऑनलाईन गेमची चटक लागली. यातून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. यामुळे त्याला नैराश्य आले होते. सुयोगला गेममध्ये सुमारे दहा लाख रुपये तोटा झाला असल्याचे समजते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार जाधव अधिक तपास करीत आहेत. याबाबतची फिर्याद म्हसवड पोलिसांमध्ये मयत व्यक्तीचा चुलत भाऊ अजित गोरख शिर्के यांनी दिलेली असून याबाबत अद्याप तपास सुरू आहे. सदर मुलगा हा मेकॅनिकल इंजिनियर होता. सध्या गावाकडेच राहत असताना त्याला ऑनलाईन गेम खेळण्याचं व्यसन लागलेलं होतं. या ऑनलाईन गेम खेळण्याच्या व्यसनातून त्याला नैराश्य आले आणि या नैराश्यापोटी आत्महत्या केली असल्याचं समजतं. मात्र याबाबत अद्याप तपास सुरू असून त्याचा मृत्यू नक्की कोणत्या कारणामुळे झाला, त्यांनी का आत्महत्या केली याबाबत अद्याप कोडं उलगडलेलं नसून याबाबत अधिक सखोल चौकशी करावी.